4 जानेवारी 2026 रोजी रविवारला शेतकरी संघर्ष कृती समिती बस काटोल, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र राज्यातर्फे काटोलजवळील रिधोरा येथे समितीच्या शाखेचा विस्तार करण्यात आला. तेथील नवयुवकांना नियुक्त्या देण्यात आल्या. यावेळी समितीचे अध्यक्ष बाबाराव वाघमारे, सचिव श्री प्रफुल्ल जोशी, सहसचिव हरीश मानकर, सदस्य श्रीमती सुवर्णा पवार, तर समितीतर्फे प्रमुख उपस्थितीत डॉक्टर सुधाकर कावडे, सौ पुष्पा सावरकर, श्री विनोद नागपुरे, सौ वर्षा कुरेकर, ज्योती राऊत, श्रीमती वर्षा मोरे या सर्वांतर्फे समितीच्या रिधोरा शाखेमध्ये श्री विलास पोहकर अध्यक्षपदी, वसंतराव तभाणे उपाध्यक्ष, अनिल डांगोरे सचिव, साहेबराव तभाने कोषाध्यक्ष, श्री अनिल महल्ले सहसचिव, तर सदस्यांमध्ये भूषण हिवसे, रामरावजी कोठे, बळवंतराव वाघमारे, हरिभाऊ डफर, पिंटूभाऊ राऊत, सतीश पवार, नितीन पोहकर, भूषण मोहोड या सर्वांची सदस्यपदी निवड करण्यात आली. श्री विलास पोहकर यांनी कार्यक्रमाचे उत्तम आयोजन व नियोजन केले होते. प्रास्ताविक प्रफुल्ल जोशी यांनी केले. शेतकऱ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्याकरिता व त्यांच्या हितासाठी कार्य करण्यासाठीच्या उद्देशाने समितीच्या शाखेचा विस्तार करण्यात आला. नवनियुक्त पदाधिकारी हे अनुभवी, कार्यक्षम व शेतकरी प्रश्नांची जाण असलेले असून त्यांनी यापूर्वीही विविध सामाजिक व शेतकरी चळवळीत सक्रिय सहभाग घेतला आहे. कर्जमाफी, हमीभाव, वीज, पाणी, पीक विमा, नैसर्गिक आपत्तींमुळे होणारे नुकसान आदी प्रश्नांवर ठोस भूमिका घेण्याचे ठरले. बाबाराव वाघमारे यांनी आपल्या संबोधनात शेतकऱ्याच्या अडचणी शासन दरबारी प्रभावीपणे मांडल्या जातील, अनेक गावात समितीचा विस्तार केला जाईल असा विश्वास व्यक्त केला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी एकजुटीने काम करून शासनाच्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याकरिता कटिबद्ध राहू असा निर्धार व्यक्त केला. यावेळी शेकडोच्या संख्येने पुरुष व महिला उपस्थित होत्या.